माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता इथं मस्त अशी तयार झालेली आहे. मेन म्हणजे ना हे दोघं जण शाळेत गेलेले आहेत आणि माझा स्वयंपाक इथं तयार झालेला आहे. आता वाजले दहा. तर आज आहे ना शनिवार आहे आणि आज कसा शनिवारचा उपवास असतो, श्रावणी शनिवार. तर मग स्वयंपाक मी ना पूर्णपणे असं करून ठेवलेला आहे सकाळीच. वरण भात आपल्याला जो श्रावणी श्रावणी शनिवारसाठी जो लागतो तो, तर ते असं मस्त करून घेतलेलं आहे. तुम्हाला कळालंच असणार आहे मी चालली आहे पुण्यामध्ये आणि पुण्यात मी जेव्हा पण जाते तेव्हा मी स्वयंपाक वगैरे असं करून जाते, कारण की मग तिकडून कसं आलो ना थकलेलं वगैरे असतो आणि बाहेर तर खातोच, त्याचं नाही काही, पण कसं घरी मग हे पण असतात, तिघं असतात, मग त्यांच्यासाठी पण, म्हणून मग मी दरवेळेस आहे ना जेव्हा पण जाते तेव्हा स्वयंपाक हा करूनच जाते. सो आज पण आहे ना मस्त असं स्वयंपाक केलेला आहे, मसाला भेंडी, वरण भात आणि गंमत म्हणजे आज हे एक भाजी करणार आहे. ते म्हटले तू एकच कर, मी करतो एक भाजी. आता माहिती नाही मला, मी असं तयारी वगैरे करून ठेवली आहे त्यांच्यासाठी, काढून ठेवले सामान वगैरे. तर ते म्हणे आता मी माझ्या पद्धतीने करतो. म्हटलं ठीक आहे. मग आता आहे ना तिथून आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कोणती भाजी केली आहे, ती खरंच केली की नाही केली आहे ते. सो चला आता इथं तयार झाली, रुचिका पण तयार झालेली आहे. आता खास कशासाठी चालली ते सांगते मी. तर आता मी चालली गौरी गणपतीचं सगळं सामान आणण्यासाठी, साड्या गौरीसाठी, मेन म्हणजे सजावटीचं सामान, गौरीचं सामान, तर आहे ना हे सगळं घेण्यासाठी मी आहे ना चाललेली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर आता सगळ्यात पहिले मी आली आहे तुळशीबागेमध्ये, कारण की तुळशीबागेमध्ये ना भरपूर असं घेण्यासारख्या गोष्टी असतात आणि मेन म्हणजे ना मला गौरींसाठी पण यांना दागिने घ्यायचे होते ह्या वेळेस वेगळे असे, सो ते घेण्यासाठी पण आली आहे मी इथे. आणि त्याचनंतर इथं ब्लाऊज बघत होती मी, मला शंभर म्हणजे जे ब्लाऊज आपल्याला एक मीटर लागतात ना, सो ते विचारत होते मी त्यांना तेवढे आहे का नाही, तर ते हो म्हटले. तर मग तिथलं घेतलं मी. आणि त्याच्यानंतर आता इथं दागिने ते बघतीये महा महालक्ष्मींसाठी म्हणजेच गौरींसाठी. तर ते पण मला आहे ना एक दोन दुकानं बघितल्या मी. कसं आपण एक दोन दुकानं बघितल्या ना प्राईस पण आपल्याला कळते आणि मग कमी जास्त आपल्याला करता येतं. तर बार्गेनिंग नक्की कर नक्की करत जा. तर आता इथे ना मला छानपैकी भेटलेले आहेत गौरीचे दागिने, सो मी हे घेतलेलं आहे. आणि त्याचनंतर मग पुढे गेल्यानंतर आहे ना गौरीचे छान छान असे मुकुटे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सुंदर असे आलेले आहे. तर मी आता आहे ना म्हणजे मला तुळशीबागेत एका दुकानामध्ये ना शूट पण करायचं होतं, तर त्याचा पण आहे ना व्हिडिओ आलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. त्या दुकानामधले ना खरं सांगते इतके छान मुखोटे आहेत, बाळांचे कपडे, परत बॉडी, खरंच खूप सुंदर आणि सुरेख आहे. तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी ते दुकान दाखवतेच. आणि इथे आहे गणपतीसाठी लागणाऱ्या छत्र्या, तर इतक्या सुंदर होत्या ना, बघू शकता तुम्ही.
ही साईज आहे तीनशे रुपयाला, एकशे ऐंशीला, दीडशेला.
हां आता हे सगळं काही बघितल्यानंतर बघू शकता इथे किती छान आहे ना गौरीला सजवलेलं होतं. तर आता मला ह्या माळा पण घ्यायच्या होत्या, म्हणजेच डेकोरेशनसाठी भरपूर अशा, तर ते पण मी बघत होते. तर मी कसं करते, एका दुकानातून कधीच खरी खरेदी करत नाही, भरपूर अशा दुकाना बघते मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे. आणि नंतर मग कसं आपल्याला आहे ना प्राईस पण कळतं आणि मग एका दुकानातून घेतल्यानंतर आपण पुढच्या दुकानात जातो तर मग तिथे थोडंफार कमी असतं, मग आपल्याला असं वाटतं की अरे आपण का बरं घेतलं असं मग आपल्याला होतं. त्याच्यामुळे मग कधी पण आहे ना एक दोन दुकानात फिरायच्या आणि त्याच्यानंतरच खरेदी करायचं. तर मग आता मी इथं चौकशी वगैरे केली तर आता ही जी माळ आहे ना ही पाचशे रुपये जोडी म्हणत होते ते काका. आणि त्यांच्याकडे ना मोत्याचे दागिने पण आहे ना खरंच खूप सुंदर आणि मस्त होते. तर आता ह्या पद्धतीने नव्हत्या मला माळा घ्यायच्या, दुसऱ्या घ्यायच्या होत्या. सो मग त्यांच्याकडे नव्हत्या, मी त्यांना चौकशी वगैरे केली. तर आणि हे बघू शकता ह्या खूप छान आणि सुंदर होते त्यांच्याकडे मोत्याचे जे आपले आपण ताटाभोवती जे ठेवतो ना ते, तर ते पण छान होतं, मेहरप म्हणतात त्याला. आणि मला आहे ना तुम्हाला म्हटली मला एका दुकानात शूट करायचं होतं, तर इथे ना मी शूट वगैरे केलं. तर खरं सांगते ह्या दुकानात आहे ना दे गौरीचे मुखुटे, बॉडी हे खरंच खूप सुंदर आणि मस्त आहे. जर तुम्हाला नक्की घ्यायचं असेल ना तर नक्की ह्या दुकानाला व्हिजिट करा. तर आणि ह्या म्हणजे ह्या दुकानाचा व्हिडिओ आलेला आहे तर नक्की तोही जाऊन बघा. खूप सुंदर आणि ना इतकी छान माहिती दिलेली आहे जी ना तुम्हाला आहे ना कोणत्याच व्हिडिओमध्ये भेटणार नाही अशी माहिती दिलेली आहे. तर आता मी इथे घ्यायला आलेली आहे, मला आहे ना डेकोरेशनसाठी बाहुल्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर मग त्या घ्यायला आली मी, त्या घेतल्या आहे. आणि आता इथे ना मला आहे ना खूप छान दिसलं असतं तर ते बघूया म्हटलं.
किती सुंदर आहे ना, कमळाच्या आकारात.
तर आहे ना मला आहे ना हे खूप आवडलं आहे, पण जरा प्राईस जरा जास्त सांगताय, बघूया आता त्यांनी कमी जर केली तर. तर चला आता तुळशीबागेतली ना बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे माझी. आणि त्याच्यानंतर मी आली आहे रविवार पेठेमध्ये, कारण की रविवार पेठेमध्ये आल्यानंतर मला आहे ना म्हणजे माळा काही भेटल्या नव्हत्या, सो मग त्या घ्यायला मी इथं आली होती आणि भरपूर अशी दमली होती. तर मी एका ठिकाणी बसली, खरं पूर्ण एनर्जी ना आज माझी डाऊन झालेली होती. सो रुचिका मला म्हणजे ती शूट करत होती, म्हणते बघ ना इकडे माझ्याकडे. तर तेच, तर मग आता इथे मला आहे ना बऱ्यापैकी माझ्या ज्या आवडीच्या ज्या माळा तोरण होतं ना सो ते मला भेटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे राहिलेलं होतं साड्या घ्यायचं गौऱ्यांना, तर त्या साड्या घ्यायच्या होत्या, तर त्या घेते मी. आणि अजून एक कोणाला तरी घ्यायची होती मला साडी, तर ती पण घेण्यासाठी मी इथं आलेली आहे. आणि मला जशा साड्या हव्या होत्या ना सो मी तशा साड्या म्हणजे मला भेटलेल्या आहे. आणि एक पाच ते दहा मिनिटातच आहे ना माझ्या आहे ना इथं साड्यांची शॉपिंग झालेली आहे. तर चला मग घरी गेल्यानंतर आहे ना मग मी बोलते तुमच्याशी. तर किती एक पंधरा मिनटं झालेत येऊन आणि एवढी थकली, एवढी म्हणजे पहिल्यांदा आहे ना मी ना एवढी थकली आहे.
पुण्यामध्ये ऊन, प्रचंड ऊन, बापरे भयानक, म्हणजे उन्हाळ्यासारखं ऊन होतं. अक्षरशः इतकी एनर्जी डाऊन झाली आहे ना, खरं सांगते मी. त्यात उपवास पण होता. तसं ना साबुदाण्याचे वडे खाल्ले आणि शूट तर आहे ना गर्दी तर होतीच, पण ह्या गरम याच्यामुळे ना एवढं काही शूट करायला जमलं नाही, काहीच केलं नाही एवढं. ठीक आहे, आता चला पहिले ना फ्रेश झाली आणि जेवणाचं ताट वाढून घेतले. तुम्हाला मी म्हटलीच की ना मी सकाळी स्वयंपाक करून गेलेली होती आणि हे एक भाजी करणार होते. काय भाजी केली आपण बघूया. चला, ताट वाढून घेतले मी सकाळी भेंडीची भाजी, वरण भात. अरे वरण तिकडंच राहिलं माझं, सो वरण भात आणि ते केलं केलं होतं मी. आणि आता ही पनीरची भाजी तुम्हाला वाटेल ना की हे यांनी बनवली आहे, तसं काही नाही, तुम्हाला सांगते मी. आणि गुलाबजामुन काय झालं, पनीर हे घरामध्ये होतंच. सो मला फोन म्हणजे मी त्यांना म्हटली की तुम्ही मी तयारी करून ठेवली आहे, तुम्हाला कोणती भाजी करायची ते करा. ते म्हणे मी मस्त अशी पनीरची भाजी बनवा. म्हटलं ठीक आहे. तर घरी येऊन बघते तर ही भाजी तुम्हाला वाटतं काही बनवली असेल, नाही, तर ही भाजी आयती आहे, त्यांनी काही भाजी बनवली नाही आहे, ती आयती आणली. सो ठीक आहे, आता चला ना पहिले ना उपवास सोडते, जेवते आणि थोड्या वेळ आराम करणार आहे आणि मग बोलते. शकता दुपारी एवढं गरम होत होतं, एवढं ऊन होतं ना, आता पाऊस पडतोय. पण खरं सांगते हा पाऊस पडल्यामुळे ना खूप बरं वाटतंय. खूप जोराचा असा पडतोय पाऊस. खरं सांगते इतकं गरम आणि इतकं ऊन होतं ना आज दिवसभरात, तर चला पाऊस खरं म्हणजे पडणं खरंच खूप गरजेचं होतं. चला आता आराम वगैरे झाला दुपारी आल्यापासून थोडा वेळ, म्हणजे आलोच आम्ही ना चार तरी नाही साडेतीन तरी वाजले होते आम्हाला यायला. आवाज येत असणार आहे पावसाचा. आणि त्याच्यानंतर मग जेवण केलं, ते तुम्हाला दाखवलंच मी. थोडा वेळ आराम वगैरे केला. तर चला म्हटलं तुम्हाला पाऊस पडला ते दाखवते, भरपूर असं जोरजोरात पडतोय, बाहेर पडतोय पाऊस. आणि पुण्यामधून मी काय आणले ते काही दाखवलं नाहीये आणि त्यातलं मी थोडंफार आहे ना सस्पेन्स ठेवणार आहे, कारण की मी ते सगळे ना गौरी गणपतीसाठी आणलेलं आहे. जर तुम्हाला आत्ताच दाखवून जर दिलं तर मग तुम्हाला आहे ना पुढे मी जे काय करणार आहे ते म्हणजे होऊन जाणार तुम्हाला, म्हणजे असं तुम्हाला उत्साह राहणार नाही की काय करणार आहे किंवा का म्हणजे माझी थीम वगैरे काय आहे. त्याच्यामुळे ना म्हटलं मग ते दाखवणार नाही मी, म्हणजे कसं तुम्हाला उत्सुकता राहील मी काय करणार आहे यावेळेस ते, म्हणून आहे ना मी जे काही आणलं आहे ते दाखवत नाही मी तुम्हाला. पण एक गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे, मी साड्या घेतल्या ते तुम्ही बघितलंच तिथं दुकानामध्ये. तर आता गौऱ्यांसाठी पण मी साड्या घेऊन आली आहे, छान भेटल्या अशा, म्हणजे मला जशा हव्या होत्या ना आणि जसे कलर हवे होते ना तशा भेटल्या आहेत मला साड्या पण. आणि एक साडी म्हणजे मी तीन साड्या घेतल्या, दोन गौऱ्यांसाठी आणि एक साडी मी घेतलेली आहे, हे बघा इथे, तर ही दाखवते मी तुम्हाला. तर आता ही साडी मी कोणासाठी तरी घेतलेली आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. मी ही खास करून कोणासाठी साडी घेतलेली आहे आणि इतकी सुंदर, म्हणजे त्यांनी ना तिथं टाकलेलीच होती. मी ती बघितल्या बघितल्या ना ती साडी मला आवडली आणि ज्यांना कोणाला मी घेणार आहे ते माझ्या डोळ्यासमोर आले आणि म्हटलं ही साडी ना खरंच त्यांना खूप छान आणि अशी सुंदर दिसणार आहे. सो मग म्हणजे पहिले मी ना ही साडी घेतली आणि मग नंतर गौऱ्यांच्या साड्या घेतल्या. तर आता थोडीफार जवळून दाखवते मी ही साडी तुम्हाला. चला, तर ही आहे साडी. तर हे बघा, हे पूर्ण आहे ना भरलेलं आहे बुट्टी, म्हणजे आपण मुनिया काय म्हणतो त्याला, त्या टाईपमध्ये आहे आणि फुल भरलेलं आहे. आणि कलर खरं सांगते इतका मस्त आहे ना हा, आणि काठ पण, आणि पदर आहे ना असा भरलेला आहे तो पदर ॲक्च्युली. एक मिनटं दाखवते, थोडीशीच पूर्ण नाही ओपन करून दाखवते मी. तर हे बघा, असं आहे ना पूर्ण पदर भरलेला आहे पैठणीसारखाच, म्हणजे पैठणीच आहे ही पण सेमी पैठणी. तर अशी आहे ही साडी. मी विचार करत असणार ही कोणासाठी आहे साडी, तर तुम्हाला ना नक्की ना उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर आहे ना नक्की उद्याचा आहे ना व्हिडिओ बघा, खूप म्हणजे खूप छान होणार आहे. तर चला आता आहे ना मला करायचं आहे थोडाफार स्वयंपाक. म्हणजे आता आमच्या दोघांचा तर उपवास आहे आणि दोघांनी पण आहे ना दुपारी सोडलाय, म्हणजे यांनी पहिले सोडला. आणि हो, मी यांना म्हटली, म्हणजे जेव्हा उपवास सोडत होती ना तेव्हाच यांना फोन करून म्हटली, वा म्हटलं किती छान भाजी केली आहे तुम्ही, आणि मेन म्हणजे ओटा वगैरे सगळं साफ केलं तुम्ही, किती मेहनत घेतली ना तुम्ही <laughs> आहे ना, बाबांनी किती मेहनत घेतली ना, आणि भाजी खूपच सुंदर केली होती. आदित्य इकडं हसतोय, त्याच्यावर ना आम्ही ना खरंच खूप हसलो. चला आता यांना आहे ना मी पोळ्या करते, कारण की ह्या तिघांना पण भूक लागलेली आहे. भाजी आहे पनीरची, त्याच्यामुळे भाजी वगैरे काहीच करणार नाही आहे आणि फक्त आता पोळ्या करायच्या आहेत मला. तर चला आता पोळ्या करून घेते मी यांना. आणि मग आजचा हा व्हिडिओ छोटासा होता, कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.